नमस्कार, मी पंकज महाडिक, SSM न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण महाराष्ट्रातील महत्त्वाच्या विषयांवर चर्चा करणार आहे आणि या सगळ्या निवडणुका, राजकारण आणि कुस्ती क्षेत्र याच्याशी संबंधित आपल्यासोबत चर्चा करण्यासाठी आंतरराष्ट्रीय कुस्ती कोच संदीप बापू हे आपल्यासोबत आहेत. बापू, स्वागत आहे तुमचं.
नमस्कार, स्वागत.
तर पहिल्यांदा काय सांगाल, म्हणजे कुस्ती आणि राजकारण कसं पाहताय?
मामासाहेब मोहोळ असतील, मारुती माने भाऊ असतील, तर पैलवान हा एक प्रामाणिक सच्चा माणूस असतो. एक छोटंसं एक उदाहरण देतो की पैलवानापूर्वी अपाट प्रेम करायचं. पैलवान बघितलं तरी समाधान वाटायचं आणि पैलवान बघायला टिकटी होत्या पहिल्या. का तर एवढी तब्येत, एवढं प्रामाणिक, एवढी शांत अशी नव्हती, म्हणजे एवढी चांगली पैलवान होती. ह्या गोष्टीत एक असा किस्सा झाला की सांगली जिल्ह्यात इलेक्शन लागलं आणि तिकीट कुणाला द्यायचं म्हणून मारुती माने भाऊ असतील, विष्णू अण्णा, अनेक नेते मंडळी सांगलीतून दिल्लीला गेली की मारुती मानेला भावना का घेऊन गेले, तर ते हिंद केसरी आहेत, मोठे दिसतात, त्यांनी एका का नेत्याचं नाव घ्यायचं होतं की यांना तिकीट द्या म्हणून. राजीव गांधी बाहेरून ऑफिस भेटायला आले यांना, तर त्यांच्या सेक्रेटरीला विचारलं की हा कोण आहे माणूस, तर ते म्हणजे यही तो मारुती माने. तर त्यांनी त्यांच्याकडे बघितलं, खालवर बघत बसले आणि म्हणले की मारुती मानेंनी दुसऱ्याचं नाव सुचवलं की ह्यांना खासदाराची तिकीट द्या किंवा खासदार करा. तर ते म्हणले आप क्यों नाही होती. म्हणजे पैलवानांच्या पर्सनॅलिटीवर प्रेम करून राजीव गांधींनी खासदार केलं मारुती माने भाऊंना. हे जिवंतमय उदाहरण आहे, आपल्या सांगली जिल्ह्याला पण माहीत आहे. तसेच एक पैलवान जर यात उतरला, मामासाहेब मोहोळ खासदार होते, तसेच त्यांनी कुस्तीगिरी परिषद स्थापन केली. पैलवानाला जर सच्चा माणूस पैलवान आहे, त्यांना राजकारणातले तिढे माहीत नसतात, त्यामुळं आणि जी हुशार मुरब्बी आहेत ते बरोबर त्यांचा पत्ता कट करतात. पण त्यातून एक हुशार लागला तर पैलवान पैलवानच असतो आणि पैलवान हा प्रामाणिक ज्याच्याशी आहे त्याच्याशी प्रामाणिक राहतो.
पलूस कडेगाव मतदारसंघातील पैलवानांची म्हणजे कशी परिस्थिती आहे?
पलूस कडेगाव मतदारसंघात डॉक्टर पतंगराव साहेबांचा कुस्तीचा एवढा काही संबंध नव्हता, पण माझ्या कार्यकर्त्यांना कशाची आवड आहे? पैलवानकीची आवड आहे. पतंगराव साहेब शिक्षण संस्था क्षेत्रात श्रेष्ठ होते, पण मी आत्ता पाचवीत असताना पतंगराव साहेबांचा कार्यक्रम आपल्या भारती भवनच्या इथे कुस्ती स्पर्धा घेतल्या होत्या आणि त्या स्पर्धेत मला भाषण करायला चान्स मिळाला होता. पहिलं भाषण मी केलं होतं. तेव्हा पतंगराव साहेबांना भाषणात मी म्हणलो होतो, ज्या डोंगरावर कुसळं उगवत नाही तर अशा ठिकाणी आलिशान बिल्डिंग बांधल्या. हे करत असताना तुम्ही शिक्षणासाठी भरपूर केले, पैलवानासाठी काय करणार? ही मी छोटा असताना वयाच्या 10व्या वर्षी बोलत असताना माझं एवढं शब्दाचं भाषण ऐकून साहेबांनी 2 ते 3 दिवसात बोलवून घेतलं आणि तिथं तालीम चालू केली आणि तालीम बांधली. एवढी तालीम बांधली चांगली की देशात अभिजितदादा कुस्ती संकुलासारखं संकुल नाही कुठं असं. त्यामुळे अनेक पैलवान तयार झाले आणि अनेक पैलवानांना भारतीय विद्यापीठात माझ्यासारख्याला सुद्धा संधी मिळाली ना साहेबांच्यामुळं.
येणाऱ्या आत्ता म्हणजे कुस्ती क्षेत्राशी निगडीतच प्रश्न आहे. सांगली जिल्ह्यातील ज्यावेळी खासदारकीची निवडणूक लागली त्यावेळी चंद्रहार पाटील हे खासदारकीला उभं राहिले होते. पक्षातून शिवसेनेकडून त्यांना तिकीट मिळाली, पण महाविकास आघाडीच्या काही अंतर्गत गोष्टीमुळे त्यांचा पराभव झाला. तर त्यांनी निवडणूक लढवाय पाहिजे होती का किंवा पैलवानांवर त्या अन्याय झाला, काय वाटतं?
खऱ्या अर्थानं चंद्रहार पाटील यांना आपल्या सांगली जिल्ह्याचं डबल महाराष्ट्र केसरी होऊन फार मोठं नाव केलं आहे. तर आज राजकीयदृष्ट्या शिवसेना आणि काँग्रेस यांच्यात मतभेद झाले आणि ते मतभेद टोकाला गेले. त्यामुळं ह्या दोन्ही गोष्टी सांगली जिल्ह्यात आपल्यात वेगवेगळ्या पद्धतीने घडत गेल्या. मग त्यात चंद्रहार पाटील यांना अपयश आलं, विशाल पाटलांना यश आलं, पण चंद्रहार पाटीलसुद्धा तेवढ्या तोलामोलाचा आहे.
या मतदारसंघात काय वातावरण वाटतं म्हणजे
कशाबद्दलचं?
आमदारकीचं?
आमदारकीचं ही जनता प्रत्येकाचं कार्य बघत असतं. तुम्ही साधं उदाहरण घ्या, तुमच्यावर प्रसंग आला तर कोण उभा राहील त्याला तुम्ही कधी विसरत नाही. पतंगराव विश्वजित कदमाकडं फार मोठी ताकद आहे. ताकद आहे म्हणजे काय, यंत्रणा आहे. कशा पद्धतीने यंत्रणा लावायची हे त्यांच्याकडं फार मोठा अभ्यास आहे. आज महापूर आल्यानंतर तुम्हाला माहिती आहे, बरेच वेळा महापूर आला आहे, त्यावेळेस एवढी व्यवस्थित यंत्रणा लावली जाते की जिथं माणूस अडकला आहे तिथं बोट गेली पाहिजे. प्रत्येक माणसाला बाहेर काढल्यानंतर त्या माणसाची राहायची व्यवस्था, जेवायची व्यवस्था, व्यवस्थितपणे काळजी घेणारा दूत असतो. एक व्हिडिओ व्हायरल झाली होती बघा, एक लेडीज एका फौजीच्या पाया पडली बघा, तुम्हाला माहीत असेल, त्यातनं वाचवल्याबद्दल. पण ही यंत्रणा लावणं कोण लावतं की त्या कुटुंबाबद्दल, त्या लोकांच्याबद्दल मतदारसंघातलं असलं तरी आपुलकी आणि माझा भाऊ आहे किंवा किंवा माझ्या आईवडील आहे, हे जेव्हा मनापासून असतं तेव्हा हे सर्व होत असतं.
तुम्ही आता म्हणजे कुस्तीशी रिलेटेड आत्ता कुस्ती क्षेत्रात काम करताय, तर या मतदारसंघात स्वर्गीय डॉक्टर पतंगराव कदम असताना त्यांनी महाराष्ट्र केसरी स्पर्धा भरवली होती, त्यातील एखादी आठवण सांगाल?
आजपर्यंतच्या इतिहासात महाराष्ट्रात केसरी 62वी, आता महाराष्ट्र केसरी 61 62, पण कडेगावच्या ही स्पर्धा, अशी स्पर्धा अजूनपर्यंत एवढं पब्लिक कुठंच आलं नाही. ह्याचं कारण काय, तर सांगली, सातारा, कोल्हापूर ही कुस्तीची पंढरी आहे आणि सुरुवात अखंड देशात सांगली, सातारा, कोल्हापूर यांनी जपलेले आहे आणि या ठिकाणी चाहता वर्ग भरपूर आहे कुस्तीसाठी. चाहता वर्ग असताना पतंगराव साहेबांनी ही स्पर्धा व्यवस्थितरित्या पार पडली. माझ्या भागातल्या लोकांना, या भागातल्या लोकांना महाराष्ट्र केसरी स्पर्धा लांब असते, बघायला मिळत नाही, पण पुरेपूर बघायला मिळावं, त्याचा आनंद मिळावा, योग्य पद्धतीची बक्षिसं मिळावी. योगायोगाने याच ठिकाणी आपल्या सांगली जिल्ह्यातला चंद्रहार पाटील महाराष्ट्र केसरी झाला, हे सुद्धा आपलं भाग्य आहे. आणि उत्तम पद्धतीची पतंगराव साहेबांनी स्पर्धा पार पाडली. येणारी महाराष्ट्रातील सर्व पैलवानांना जेवणाची व्यवस्था उत्कृष्ट केली, बक्षीस सर्व या गोष्टी व्यवस्थित केल्या. तर ह्या पतंगराव साहेबांच्यामुळं सांगली जिल्ह्यात महाराष्ट्र केसरी स्पर्धा पार पडली.
पैलवानांच्या काय अडचणी आहेत अजून, ज्या येणाऱ्या सरकारकडून किंवा मतदारसंघात येणाऱ्या आमदारांकडून सोडवल्या गेल्या पाहिजेत?
एक छोटं उदाहरण देतो. पोलीस खात्यात भरती करायचं म्हणलं तर तो मजबूत पाहिजे, हे विचार करूनच भरती केली जाते. कोणत्याही खात्यात घ्या. तसं मला आवर्जून सांगायचं, नॅशनल जरी खेळला, ज्युनियर असो, नॅशनल मेडल आलं तर त्याला आपल्या सरकारनं आता नवीन त्यांनी GR यायला लागलेत की ऑलिम्पिकलाच गेला पाहिजे किंवा बाहेरच्या देशातून वर्ल्डला मेडल आलं पाहिजे, ह्या काहीतरी त्रुटी केलेत. तर ह्या त्रुटी कमी करून खेळ वाढवायचा आहे. महाराष्ट्रातला खेळ वाढवायचा असेल तर तुम्हाला नॅशनलला जरी मेडल असेल फर्स्ट, सेकंड, थर्ड, त्यालासुद्धा जॉब ह्यांनी द्यायला पाहिजे. मग कोणतंही काँग्रेसचं सरकार असो, भाजपचं असो किंवा सेनेचं असो, कोणतंही राष्ट्रवादी असो, जे सरकार येईल त्यांनी त्या पद्धतीचा GR काढला तर खेळाडू वाढण्याची शक्यता दाट आहे. आज देशात, जगात आपण फार खालच्या खाली आहे मेडलच्या बाबतीत. तर सर्वात तुमची उंची कधी वाढली जाते? ऑलिम्पिकमध्ये जास्त मेडल आल्या. आज अनेक जण ऑलिम्पिक खेळले, त्यांच्या घरात त्यांना बूट चप्पल नाहीत, असे सुद्धा महाराष्ट्रात खेळाडू आहेत. तर ह्या पद्धतीनं वाव दिला तर महाराष्ट्रातील कितीतरी खेळाडू ऑलिम्पिकला जातील. एक आटपाडीचा सुद्धा खेळाडू ऑलिम्पिकला गेला होता. पण ऑलिम्पिकला गेल्यावर त्याची चर्चा केली जाते, त्याच्या अगोदर त्याला बघितलं जात नाही. तो कसा जातोय, कुठपर्यंत पोचतोय, त्याला किती खर्च येतोय. एक पद्धत केली पाहिजे. ज्या पद्धतीने आता त्यांनी काही लोकांनी लाडकी बहीण योजना केली किंवा महिलांना हाफ तिकीट ठेवले, तसं नॅशनलला खेळाडू गेला तर सरकारनं महिन्याला 5,000 त्याला चालू करावं. हे चालू का? तर हे खेळाडू गोरगरीब कुटुंबातले असतात, साध्या कुटुंबातले असतात, त्यांची परिस्थिती नसते. घरातलं खाऊन काही काही पोरं नॅशनल खेळायला, स्कूल नॅशनल असो, कॅडेटचं नॅशनल असो, ज्युनियर असो, एक नॅशनल खेळला की त्याला 5,000 रुपये महिन्यात चालू हवं. का? तर त्याचा खेळाडूचा काळ किती असतो? 10 ते 15 वर्ष असतो. त्या काळात त्याला 5,000ची जर महिन्या मदत झाली तर त्याच्यावर तो मेहनत करल, आपली प्रोग्रेस वाढेल आणि ऑलिम्पिकला मेडल यासाठी कष्ट करायला तो मागं पुढं बघणार नाही. ही येणाऱ्या सरकारनं हे काम करावं. नॅशनलला कुठलाही खेळाडू जाईल, ती मुलगा असो मुलगी असो, तिला महिन्या 5,000 चालू करायचं. एक वर्षभर चालू करा, पुढल्या वर्षी त्याने मेडल घेतलं परत चालू करा. हे चालू जर केलं तर अनेक खेळाडूंना त्याचा खूप फायदा होईल.
खेडोपाडी आता सध्या म्हणजे काही ठिकाणी तालमी आहेत आणि काही ठिकाणी लोकांना शहरात देखील जावं लागतंय, तर त्यासाठी काय केलं पाहिजे?
कुठल्याही खेळाडूची सुरुवात प्रत्येकाच्या गावातून होत असते. गावातून होत असताना सरकारनं असा निर्णय घेतला पाहिजे की प्रत्येक गावात तालीम आहे त्या ठिकाणी एक वस्ताद गावानं स्वरूपीन ग्रामपंचायतीनं निर्णय घ्यायचा की हा वस्ताद आम्ही नेमतोय, त्याला महिन्याला जास्त नाही 3,000 रुपये चालू करायचे. तो त्याचा राहिलेला संध्याकाळचा वेळ तालमीत मुलं तयार करण्यासाठी घालवेल आणि त्यावर सरपंचाचं किंवा ग्रामपंचायत बॉडीचं लक्ष असावं की का तर पुढची पिढी एवढी बर्बाद व्हायला लागल्या, जर तालमीत गेला तर व्यसनापासून लांब राहील. त्यासाठी ह्या सरकारनं प्रत्येक गावात एक वस्ताद, ज्या पद्धतीनं तुम्ही गावात पोलीस पाटील करता का नाही, पोलीस पाटील असतोय त्याला तुम्ही वेतन देता, अंगणवाडीवर एक शिक्षक असती तिला वेतन देता, तसं ज्या गावात तालीम, एक गावात तालीम ही ग्रामपंचायतमध्ये GR काढायचा, प्रत्येक गावात तालीम झाली पाहिजे आणि त्यातला एक वस्ताद द्या, त्याला सरकारकडून महिन्यात 3,000 ते 4,000 चालू करेल, त्याला टाईम द्यायचा, संध्याकाळी 5 ते 2 तासाचा व्यायामाला वेळ द्यायला मुलांना, ही आवड तयार होईल तर महाराष्ट्रातली कुस्ती अजून वाढेल. हा सरकारने निर्णय घ्यायला पाहिजे.
तर महाराष्ट्राची संस्कृती आणि परंपरा असणारी कुस्ती ही खरं तर जपली पाहिजे आणि त्यासाठी येणाऱ्या सरकारनं प्रयत्न केले पाहिजेत. ज्या पद्धतीनं लाडकी बहीण असेल किंवा महिलांना हाफ तिकीट असेल, त्याच पद्धतीने नॅशनल किंवा आंतरराष्ट्रीय जे खेळाडू आहेत ते ज्या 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 ठिकाणी चांगल्या प्रकारे खेळतायत, त्याचबरोबर मेडल आणतायत, त्यांना मासिक वेतन दिलं पाहिजे, ज्यामुळे ते आपली ग्रोथ करू शकतील आणि त्याचबरोबर या कुस्ती क्षेत्राला चांगले दिवस येतील यासाठी प्रयत्न केला पाहिजे, असं संदीप बापूंचं मत आहे. तर धन्यवाद बापू, आपण दिलेल्या सविस्तर माहितीबद्दल.